वर्ध्याच्या रसुलाबाद येथे मनसागीर महाराजांचा यात्रा महोत्सव. यात्रा व दिंडी सोहळ्यात 160 भजन मंडळी सहभागी, भाविकांची मंदिरात गर्दी. वर्ध्याच्या रसुलाबाद येथे सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणून ओळखली जाणारे संत मणसागीर महाराजांच्या 2 दिवसीय यात्रेला सुरुवात झाली. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी देवदर्शन घेत परिसरातील नागरिकांनी यात्रेचा आनंद घेतलाय. मनसागीर महाराजांच्या पालखी सोहळ्यात काँग्रेस नेते शैलेश अग्रवाल सहभागी झाले. 1 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास समाधी दर्शन घेत व खांद्यावर पालखी घेऊन गावात प्रदक्षिणा घातली. यात्रेत सुमारे 160 भजन मंडळी दिंडीत सहभागी झाले होते.
1856 मध्ये मनसागीर महाराजांनी या देवस्थानात या ठिकाणी समाधी घेतली होती. त्यावेळेपासून या ठिकाणी कमी अधिक प्रमाणात या यात्रेचं आयोजन करण्यात येत आहे आणि यात्रेचं स्वरूप हे दरवर्षी वाढत चाललं आहे. हिंदू मुस्लिमच नव्हे तर सर्व धर्म ऐक्याचं प्रतीक म्हणून मनसागीर महाराजांच्या यात्रेकडे बघितलं जातं. एखाद्या धार्मिक आयोजनाच्या वेळेस फक्त तुम्हाला त्या परिसरात सजावट दिसेल, त्या परिसरात गर्दी दिसेल, मात्र या ठिकाणी रसुलाबाद या ठिकाणी गावात तुम्हाला या यात्रेच्या निमित्तानं सजावट दिसेल आणि सगळ्या लोकांच्या घरी यात्रेच्या अनुषंगानं या ठिकाणी एखाद्या मोठ्या दिवाळी, दसऱ्या किंवा ईद सारख्या सणाचं वातावरण या ठिकाणी संपूर्ण गावात आहे. संपूर्ण गावातलं प्रत्येक घर, प्रत्येक देवस्थान, प्रत्येक शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय या निमित्तानं सजलेलं, सजावट झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. आणि सर्व धर्म ऐक्याचं भारत जसं विश्वात प्रतीक आहे, तसंच भारतात सर्व धर्म ऐक्याचं रसुलाबाद इथलं मनसागीर महाराजांचं देवस्थान आणि ही आजची यात्रा हे सुद्धा या ठिकाणचं एक प्रतीक आहे.